आषाढ शुद्ध एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी ही देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवसापासून भगवान विष्णू शेष शेषनागाच्या शय्येवर निद्रा घेतात, म्हणून ही शयनी एकादशी असे समजले जाते. या दिवशी चातुर्मास प्रारंभ होतो. तो कार्तिकातील प्रबोधिनी एकादशीपर्यंत चातुर्मास समजला जातो, जे चार महिने विष्णू निद्रा घेतात असे मानले जाते. या दिवशी पंढरपुराला मोठी यात्रा भरते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध संतांचे पालख्यांसह लाखो वारकरी विठ्ठल दर्शनासाठी येथे येथे जमतात. गावागावातील विठ्ठल मंदिरातून भाविकांची गर्दी उसळते. भजन, कीर्तन, प्रवचन या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. लोक या दिवशी उपवास करतात आणि आनंदाने विठ्ठलाचे गुणगान गातात.